आणि श्रुती सुनील भोईर गोळिवली कल्याण आणि माऊली गायकवाड करंजेपूल यांची टिटवी पळाली आणि तिच्यासोबत समीर शेठ महादेव भोईर मोठा गाव, पुष्कर साबळे शिवतर यांचा या ठिकाणी साई पळाला.
सुटला.
सुंदर अशी गाडी पात्र. अक्षय ड्रायव्हर आपल्याला ऑनलाईन पाचशे इनाम.
गट क्रमांक 53 चा निकाल. 53 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी गणेश प्रसन्न प्रसाद बर्गे, अजिंक्यतारा हॉटेल दिघी पुणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. घ्या 54 लावून घ्या.
सुंदर अशी गाडी पाहिली कालेकरांच्या टग्याची आणि टग्यात सोबत कोण पाहिलं नाव द्या. घ्या 54 लावून घ्या.